कालखेड ग्रामपंचायत कार्यालयात शिवजयंती साजरी. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील कालखेड येथील गट ग्रामपंचायत कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शासनाने या वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढून साजरी करावी असे आदेश ग्रामपंचायत कार्यालयाला दिले होते. त्यानुसार कालखेड येथील ग्रामपंचायत कार्यालयात शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ अशोक पारखेडे पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले व त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसह गावातून जय शिवाजी जय भारतच्या निनादात पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा करून आल्याने रॅलीला विशेष स्वरूप प्राप्त झाले होते. कार्यक्रमाला सरपंच पवन बरिंगे, उपसरपंच पंडितराव परघरमोर, एकात्मिक बालविकास पर्यवेक्षिका सौ उषा नेमाने, ग्रामविकास अधिकारी सुषमा सावरकर, अंगणवाडी सेविका भारती हेलोडे, अंगणवाडी मदतनीस Shuddhamati Ganesh, Satyabhama Chokhande, Jyoti Shegokar, central bank cashier Sanjay Helode, Arun Burkule, ग्रामपंचायत सदस्य भगवान हेलोडे यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी उपसरपंच पंडितराव परघरमोल यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. Bureau report, India news 1 Marathi, Buldhana.